Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेली आहे होळी पौर्णिमा, जिला हुताशनी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आपल्या जीवनातील आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. बघा, या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय स्वतः महादेवांनी आपल्या प्रिय भक्ताला लंकेश्वर रावणाला जिवंत असताना सांगितला होता. तेरा मार्च पौर्णिमा तिथी म्हणजेच होळीच्या दिवशी या देववृक्षाला कोणालाही न सांगता शांतपणे स्पर्श करून ये आणि हा मंत्र बोलून निघून ये. कंगाल देखील धनवान बनेल इतकी संपत्ती आणि धनदौलत येईल की तू सांभाळू शकणार नाहीस. जन्मानुजन्माची गरिबी तात्काळ नाहीशी होईल. विश्वास नाही तर तेरा मार्च होळीच्या दिवशी स्वतः तुम्ही हा उपाय करून बघू शकता. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण ज्या वृक्षाविषयी किंवा झाडाविषयी माहिती घेणार आहोत त्या वृक्षामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण यांचा वास असतो. हे वृक्ष तुमच्या घराजवळ सहज सापडेल. या देववृक्षाविषयी स्वतः महादेवांनी आपल्या प्रिय भक्त रावणाला सांगितले आहे. जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावरती योग्य क्रियेनुसार होळीच्या वृक्षाला शांतपणे स्पर्श करून परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजेच भगवान विष्णू वास करतात. त्याच्या जीवनातील गरिबी, दुःख, संकटे सर्व समाप्त होतात. जन्मानुजन्माची गरिबी तात्काळ नाहीशी होते. तुमचे नशीब सातव्या आसमानात जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती आणि धनदौलत तुमच्या मागे पाठोपाठ येईल. ज्या वृक्षाबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याला फक्त स्पर्श केल्याने गरिबी तात्काळ नाहीशी होईल. होय, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशी होईल की येत्या काळामध्ये तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी जे वृक्ष मी सांगणार आहे त्या वृक्षाला स्पर्श केला तर तुमची गरिबी दूर होईल. कारण बघा, यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेल्या होळीच्या दिवशी एकशे चौतीस वर्षानंतर हा दुर्मिळ संयोग आलेला आहे. आकाश लाल होणार आहे आणि यावेळी दोन हजार पंचवीस मध्ये होळी संपूर्ण एकशे चौतीस वर्षानंतर महाकुंभमध्ये येत आहे. महाकुंभमध्ये आलेल्या साधू संतांनी देखील या वृक्षाविषयी सांगितले आहे. तर या वृक्षाविषयीची माहिती मी जी तुम्हाला सांगणार आहे या माहितीप्रमाणे योग्य वेळी शुभ मुहूर्त पाहून जर तुम्ही स्पर्श केला तर खात्री बाळगा, तुमच्या जीवनामध्ये काही दिवसातच धनवर्षा होऊ लागेल. मग तुमच्या जीवनामध्ये प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी या देववृक्षांना स्पर्श केला तर तीनही देव ब्रह्मा, विष्णू, महेश तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमचे जीवन या होळीच्या शुभ प्रसंगापासून बदलून जाईल. तर अशी कोणती झाडं आहेत ज्यांना तेरा मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे? तर पहा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक पौराणिक मान्यतांना महत्त्व दिले गेले आहे. अनेक असे झाडं पानं आहेत जे देववृक्ष म्हणून ओळखले गेले आहेत आणि अतिशय शुभ मानले जातात. निसर्गात उपस्थित अनेक झाडं पानं आपल्या जीवनातील संकटांपासून मुक्त करतात. विशेष म्हणजे झाडांची केवळ पूजा केली जात नाही तर ती औषधी म्हणूनही वापरली जातात. ही अनेक प्रकारच्या मोठमोठ्या आजारांवर प्रभावी ठरतात. वेदपुराणांमध्ये देखील अनेक झाडांचे उल्लेख सापडतात. तर तेरा मार्च रोजी होळीच्या दिवशी जर तुम्ही या वृक्षांना म्हणजे झाडांना स्पर्श केला तर तुम्हाला भगवान विष्णूंचे असे आशीर्वाद मिळतील की तुमच्या जीवनातील सर्व संकट नाहीशी होतील. पण ही गोष्ट मानावी की नाही हे सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे. काही गोष्टी, काही उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. ज्या उपायांमुळे आपल्याला व इतरांना काहीही नुकसान होणार नाही ते पूर्ण श्रद्धेने जर केले तर नक्कीच याचा तुम्हाला लाभ होतो आणि तुमचं भलं देखील होतं. तर होळीच्या पर्वावर स्वतः भगवान नारायण या चमत्कारी झाडावर विराजमान राहतील, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या झाडांना मनापासून स्पर्श करून परत आला तर तुमचे भवितव्य उज्ज्वल होईल. त्याचवेळी तीनही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आशीर्वाद तुम्हाला त्वरित मिळतील आणि मग तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर आता तेरा मार्च होळीच्या दिवशी संबंधित काही महत्त्वाच्या तिथी आणि शुभ मुहूर्ताची माहिती मी तुम्हाला देते, जेणेकरून देववृक्षांना योग्य वेळी स्पर्श तुम्हाला करता येईल. तर पहा, पंचांगानुसार यावर्षी होळीचा उत्सव तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी साजरा केला जाईल. होलिका दहन तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी रात्री होईल. फाल्गुन पौर्णिमा तिथी तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा मार्च रोजी दुपारी एक वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तर होलिका दहनासाठी शुभ मुहूर्त पाहताना भद्रा काळाचे विशेष लक्ष ठेवणे आवश्यक आहे, कारण भद्रा काळामध्ये होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. यावर्षी तेरा मार्च रोजी भद्रा काळ सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपासून रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे होलिका दहनसाठी शुभ वेळ रात्री अकरा वाजून सत्तावीस नंतर असेल. चौदा मार्च रोजी धुलिवंदन खेळले जाईल. या दिवशी चंद्रग्रहण देखील लागेल, जे सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत राहील. तथापि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे येथे सूतक काळ मान्य होणार नाही आणि तुम्ही कोणतीही काळजी न करता होळीचा आनंद घेऊ शकता. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि सत्यनारायण भगवानाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जे लोक हे व्रत पाळतात ते चौदा मार्च रोजी चंद्राला अर्घ्य अर्पण करतील आणि दुसऱ्या दिवशी स्नान दान करतील.
जर तुम्हाला तेरा मार्च होळीच्या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा असेल तर कोणत्याही वेळी जाऊन तुम्ही स्पर्श करू शकता, यात कसलीही अडचण नाही. तर आता वेळ न घालवता आपण कोणकोणती झाडं होळीच्या दिवशी स्पर्श करणं आवश्यक आहे, अतिशय शुभ आहे ते आपण जाणून घेऊयात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी माता लक्ष्मीचे अनेक स्वरूप सांगितले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीच्या स्वरूपात मानले जाते. म्हणून आज मी तुम्हाला अशा वृक्षांविषयी सांगणार आहे ज्यांना तेरा मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरीब दोष सर्व नाहीसे होतात. होळीचा दिवस भगवान नारायणांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो. होळीच्या पावन पर्वावर काही वृक्षांना देववृक्ष आणि दैवी वृक्ष म्हणतात. हे देवीचे स्वरूप असतात, माता कालीच्या रूपात पूजले जातात. आपण धर्मात झाडांना देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि आपल्याकडे ती नक्कीच करायला हवी. विज्ञान सुद्धा सांगते की झाडे माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करतात. हे आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपण सोडलेले कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेतात आणि वातावरण ताजेतवाने करतात. तेरा मार्च होळीच्या वेळी काही असे वृक्ष आपल्या धर्मशास्त्रात सांगितले गेले आहेत ज्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचे बंद नशीब उघडते आणि त्याचे सौभाग्य चमकते. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना अत्यंत गुणकारी मानले गेले आहे, कारण यामध्ये साक्षात देवतांचा वास असतो. अनेक आजारांचे समाधान देखील यामध्ये दडलेले आहे. झाडांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे, वृक्षामध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला झाडाचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते. हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजा विधीत याला विशेष स्थान दिले गेले आहे. तर चला आज मी तुम्हाला तेरा मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करायच्या महत्त्वाच्या वृक्षाविषयी सांगणार आहे. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक वृक्ष आहेत जे कल्याणकारी आणि मंगलकारी मानले गेले आहेत. हे वृक्ष केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर आपल्या जीवनासाठीही खूप महत्त्वाचे आहेत. विशेषतः जर तुम्ही या वृक्षांना स्पर्श केले तर तुमच्या सर्व समस्या, दुःख, संकट आणि त्रास संपतील. तेरा मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. या दिवशी शक्ती पृथ्वीलोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण आणि चैतन्य संचारते. जेव्हा ही शक्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरते तेव्हा झाडं, प्राणी आणि सर्व स्थिर अस्थिर गोष्टीमध्ये ऊर्जेचा संचार होतो. या विशेष वेळी जर तुम्ही देवीच्या स्वरूपात मानल्या गेलेल्या झाडांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, रोग, अडचणी समाप्त होतात. विशेषतः कालसर्पदोष, मंगळदोष, राहुदोष यासारख्या समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशा होतात. आज मी तुम्हाला चार ते पाच देववृक्षाविषयी सांगणार आहे ज्यांना आपल्या धर्मशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हे सर्व वृक्ष तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद आणण्यासाठी अतिशय प्रभावी आहेत.
त्यामुळे ह्या सगळ्या झाडांची माहिती अगदी लक्षपूर्वक ऐका, कारण जर एखादं झाड तुमच्या आसपास असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होऊ शकतो. तर तेरा मार्च होळी हे असे पर्व आहे जिथे तुम्हाला मोठ्या पूजापाठाची गरज नाही. फक्त जर तुम्ही या विशेष वृक्षांना होळीच्या दिवशी योग्य पद्धतीने स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले तर तुमच्या सर्व समस्या आणि गरिबी नष्ट होऊ शकते. हे वृक्ष एवढे शक्तिशाली आहेत की तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी त्याचा प्रभाव पाहू शकता. विशेष म्हणजे हे सर्व देववृक्ष तुमच्या आजूबाजूला सहज उपलब्ध असतात आणि तुम्ही ते तुमच्या घराजवळही शोधू शकता. तर असे कोणते तीन वृक्ष आहेत ज्यांना तेरा मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करून यावे? हे वृक्ष फक्त तुमच्या जीवनाला आनंददायक बनवत नाही तर तुमची गरिबी, दुःख हे देखील संपूर्णपणे नष्ट करतात. त्यामुळे मी सांगू इच्छिते की तुम्ही सर्वांनी तेरा मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांची पूजा अवश्य करावी, त्यांना स्पर्श करावा, कारण या दिवशी वृक्षाची पूजा केल्याने तुम्हाला अगणित लाभ मिळू शकतात. या वृक्षांना स्पर्श केल्याने आपली गरिबी समाप्त होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धीचे आगमन होते. पहिला वृक्ष आहे बेलवृक्ष, जो आपण विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकरांना बेलाची पानं अतिशय प्रिय आहेत आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलाची पाने भगवान शंकरांच्या पूजेमध्ये विशेषतः वापरली जातात. बेलवृक्ष हा माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाला होता आणि स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानला जातो, म्हणजेच तो नवदुर्गेचं स्वरूप आहे. स्कंद पुराणाच्या कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळांमध्ये गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी, फळांमध्ये कात्यायनी, फुलांमध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षामध्ये माता लक्ष्मी यांचा वास असतो. माता पार्वतीच्या घामातून निर्माण झालेल्या या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे हा वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिवमंदिर किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावत असाल तर व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. या वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी तुम्ही एक विशेष मंत्र बोलायला हवा. दर्शनम बिल्व वृक्षस्य स्पर्शनम पापनाशनम अघोर पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम. या मंत्राचा अर्थ असा आहे की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करते. म्हणून तेरा मार्च होळीच्या दिवशी या बेलवृक्षाला स्पर्श करून तुमच्या मनोकामना व्यक्त करा आणि नंतर शांतपणे परत या. तुमचे सर्व कष्ट, दुःख आणि पाप समाप्त होतील आणि तुम्ही धन, सुख आणि समृद्धी प्राप्त कराल. त्यानंतरचा पुढचं वृक्ष किंवा झाड जे आहे ते म्हणजे शमीचं वृक्ष. शमी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये जगदंबेच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचं स्वरूप आहे आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान असतात.
जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या संध्याकाळी शमी वृक्षाखाली धूप आणि दिवा लावला तर तुमच्या सर्व समस्या आणि कष्ट दूर होतील. याशिवाय शमीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला उत्तम आरोग्य प्राप्त होते. जे लोक दीर्घकाळ आजारी आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुमच्या घरातील कोणी सदस्य खूप दिवसापासून आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरावरून सात वेळा सिंदूर उतरवून शमीच्या मुळामध्ये ठेवा. यामुळे त्याचे आजार लवकर बरे होतील. त्याशिवाय जर तुम्ही आजारी पडण्यापासून वाचू इच्छित असाल आणि नेहमी निरोगी राहू इच्छित असाल तर शमीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने तुमचे रोग नष्ट होऊ शकतात. म्हणूनच तुम्हाला तेरा मार्च होळीच्या दिवशी शमीच्या वृक्षाला स्पर्श करून तुमच्या मनोकामना सांगायच्या आहेत. जर तुम्ही असे केले तर तुम्ही पाहाल की तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमची दरिद्रता समाप्त होईल. या दिवशी शमीच्या वृक्षाच्या प्रभावामुळे तुम्हाला अपार लाभ मिळू शकतो. म्हणूनच या पावन होळीच्या पर्वावर शमीच्या वृक्षाचा आशीर्वाद घेऊन तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी आणा. आणि जर तुमच्या घराच्या आसपास शमीचं वृक्ष नसेल, शेजारी असेल तर तुम्ही तिथे जाऊन पूजा केली तरीही चालेल. आता त्यानंतरचं पुढचं वृक्ष आहे पिंपळाचं वृक्ष. आधी सांगितल्याप्रमाणे पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. पिंपळ वृक्ष हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. हा विशेषतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्याशी जोडला जातो. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि तेथील स्वच्छता ठेवा. पिंपळाच्या वृक्षाखाली दीपक लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ वृक्षाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत प्रणाम करा आणि त्यानंतर तिथे दिवा प्रज्वलित करून पूजा करा. याची विशेष काळजी घ्या की पिंपळाच्या वृक्षाखाली रात्री झोपू नये, कारण तो पवित्र मानला जातो. तिथे रात्री झोपू नये असं म्हणतात. शिवाय पिंपळाच्या झा वृक्षामध्ये आपल्या पितरांचा, पूर्वजांचा वास असतो, त्यामुळे देखील पिंपळाच्या वृक्षाखाली झोपू नये असं म्हणतात. त्यानंतरचं पुढचं वृक्ष ज्याला आपल्याला होळीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे, तर पहा, होळीचं हे पावन पर्व रंग आणि आनंदासोबत आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचे असते. या दिवशी काही खास उपाय आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणतात. आता आपण ज्या दिव्य वृक्षाविषयी बोलत आहोत तो आहे पारिजात वृक्ष, ज्याला देववृक्ष असंही म्हणतात. पारिजात वृक्ष हा कोणताही साधा वृक्ष नाही, तर याचा जन्म समुद्र मंथन दरम्यान झाला होता. स्वतः देवराज इंद्राने याला त्याच्या नंदनवनात स्थापित केले होते, पण नंतर भगवान श्रीकृष्ण हा वृक्ष पृथ्वीवर घेऊन आले, जेणेकरून मानव त्याचा लाभ घेऊ शकतील. हा वृक्ष माता लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो, कारण माता लक्ष्मी देखील समुद्र मंथनातून प्रकट झाल्या होत्या. त्यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करणे आणि त्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला शरीरामध्ये थकवा, वेदना किंवा ऊर्जा कमी असल्यास किंवा व्रताच्या दरम्यान अशक्तपणा जाणवत असेल तर संध्याकाळी पारिजात वृक्षाला स्पर्श केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. हा वृक्ष सकारात्मक ऊर्जेचा भांडार आहे आणि त्याचा स्पर्श केल्याने व्यक्तीच्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा संचारते.
या शुभप्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पारिजात वृक्षाजवळ जाऊन श्रद्धेने प्रणाम करा. जर शक्य असेल तर त्याच्या मुळाशी थोडासा सिंदूर अर्पण करा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा. असं केल्याने या वृक्षाची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात प्रसारित होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. पण या पूजेदरम्यान एक विशेष प्रार्थना करावी. हे पारिजात वृक्ष, आपण स्वयं देवी लक्ष्मीचे स्वरूप आहात. कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरी लक्ष्मीचा वास असू द्या. पितृदोष, ग्रहदोष आणि लक्ष्मी दोष समाप्त होऊ द्या. कृपया आमच्या जीवनामध्ये समृद्धी आणि सुखाचा वर्षाव करा. ही प्रार्थना केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि पारिजात वृक्षाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नाहीसे होतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील, धनप्राप्ती कमी झाली असेल किंवा पैसा विनाकारण खर्च होत असेल, तर ह्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर या दूर करण्यासाठी पारिजातकाच्या पाच फुलांचे चांगलं घ्याय वाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या फुलांना पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. हा उपाय मंगळवार किंवा होळीच्या दिवशी विशेषतः केला जातो. असं केल्याने तुमच्या घरी धनसंपत्तीचे आगमन होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही लवकरच धनवान होऊ इच्छित असाल, तुमची एखादी अपूर्ण इच्छा पूर्ण करू इच्छित असाल किंवा तुमच्या जीवनामध्ये यश आणि समृद्धी आणू इच्छित असाल तर पारिजात वृक्षासोबतच वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षालाही स्पर्श अवश्य करा. हे तीनही वृक्ष इतके प्रबळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात की कोणताही अडथळा तुमच्या मार्गात येणार नाही. तेरा मार्च होळीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचे जीवन बदलू शकते, तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात आणि तुमचे नशीब उजळू शकते. हे सोपे आणि प्रभावी उपाय तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकतात, म्हणून त्यांचा श्रद्धा आणि विश्वासाने अवलंब करा. होळीचा पावन सण हा केवळ रंगाचा उत्सव नाही, तर तो आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले काही उपाय जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. अशाच एका शुभ उपायामध्ये वटवृक्षाची पूजा करणे समाविष्ट आहे. वटवृक्ष हा हिंदू धर्मात देववृक्ष मानला जातो आणि विशेषतः महिलांसाठी अत्यंत पूजनीय आणि शुभ फळ देणारा मानला जातो. वटवृक्ष हा भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे स्वरूप मानले जाते. या वृक्षाखाली बसून साधना केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य, संतान सुख, वैवाहिक सुख आणि जीवनात उन्नती प्राप्त होते. विशेषतः स्त्रिया या वृक्षाची पूजा करून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. असे मानले जाते की या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने तीनही देवतांची कृपा होते. होळीच्या दिवशी या पवित्र वृक्षाच्या सानिध्यात जाऊन त्याची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि वटवृक्षाजवळ जा.
तिथे जाऊन श्रद्धेने या वृक्षाला प्रणाम करा आणि भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे स्मरण करा. त्यानंतर वटवृक्षाच्या मुळाशी दूध, पाणी अर्पण करा. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. त्यानंतर वटवृक्षाला चार फेऱ्या घाला. फेऱ्या मार मारताना मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असं केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यानंतर वटवृक्षाच्या खाली एक दिवा लावा आणि तुमच्या मनोकामनेसाठी भगवान शिवाला प्रार्थना करा. जर शक्य असेल तर वृक्षाजवळ काही वेळ ध्यानधारणा करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि आत्मिक ऊर्जेचा संचार होतो. या वृक्षाच्या फांद्या आणि खोडाला स्पर्श करून प्रणाम करणंही अत्यंत शुभ मानलं जातं, कारण हा वृक्ष जीवन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. वटवृक्षाची पाने भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे ही पानं तोडून शिवलिंगावरती अर्पण करा. असं केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर विशेष कृपा देतात. जर तुमच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या सुरू असेल, विशेषतः कौटुंबिक कलह, आर्थिक संकट किंवा संतानसंबंधी चिंता, तर होळीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करणं अत्यंत लाभदायक ठरेल. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने या वृक्षाची पूजा केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती दूर होतात. वटवृक्ष हा केवळ एक साधा वृक्ष नाही, तर हजारो वर्षापासून पूजनीय आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण मानला जातो. या वृक्षाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख शांती कायम राहते आणि प्रत्येक संकटाचा नाश होतो. त्यामुळे या पवित्र प्रसंगी वटवृक्षाची पूजा नक्की करा आणि भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे आशीर्वाद मिळवा. त्याचबरोबर अजून एका उपायाविषयी आपण बोलणार आहोत, जो आंब्याच्या झाडाशी संबंधित आहे. आंब्याचे झाड हिंदू धर्मात अतिशय पवित्र आणि शुभ मानले जाते. याचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अनेक ग्रंथामध्ये सांगितले गेले आहे. आंब्याची पानं पूजेमध्ये वापरली जातात, विशेषतः भगवान शंकरांच्या पूजेमध्ये. असे मानले जाते की आंब्याच्या झाडामध्ये स्वतः देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे या झाडाची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. होळीच्या दिवशी जर तुम्ही आंब्याच्या झाडाजवळ जाऊन त्याची पूजा केली तर ते अतिशय शुभ मानले जाते. सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि आंब्याच्या झाडाजवळ जा. तेथे प्रथम वृक्षाला हात जोडून प्रणाम करा आणि भगवान शिवाचे स्मरण करा. जर शक्य असेल तर झाडाच्या भोवती कच्चा धागा म्हणजे सूत गुंडाळा आणि तुमच्या कोणत्याही शुभ इच्छा त्यांच्यासमोर व्यक्त करा. त्यानंतर आंब्याची पानं तोडून ती शिवलिंगावरती अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतात. आंब्याची पानं घराच्या पूजास्थळी म्हणजेच देवघरामध्ये ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. जर तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या सुरू असेल किंवा आर्थिक संकटांचा सामना करत असाल तर होळीच्या दिवशी आंब्याच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करा आणि भगवान शिवांचे स्मरण करा. असं केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या हळूहळू दूर होऊ लागतात आणि घरामध्ये धन, वैभव, आनंद येतो. आंब्याचे झाड केवळ एक साधे वृक्ष नाही, तर ते आपल्या धर्म धर्म आणि परंपरांशी जोडलेले आहे. आणि म्हणूनच तुम्हाला तेरा मार्च होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे.
व्हिडिओमध्ये मी ज्या झाडांविषयीची माहिती शेअर केलेली आहे या सर्वच झाडांना तुम्हाला स्पर्श करता आला, त्याचं पूजन करता आलं तर उत्तमच आहे. पण प्रत्येकालाच प्रत्येक झाडाजवळ जाऊन त्याचं पूजन करणं शक्य नाही किंवा घराच्या आसपास एवढी झाडं नसतात जी शुभ मानली जातात. म्हणून तुमच्या घराच्या आसपास एखादं जरी या सांगितलेल्या वृक्षापैकी वृक्ष असेल तर त्या वृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये शमी वृक्ष असतो किंवा बेलाचं वृक्ष हे असतं. छोटंसं रोप जरी असेल तर त्याचं पूजन करून तुम्हाला घरच्या घरीच तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. बघा, होळीच्या दिवशी जेवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर संचारलेली असते तितक्याच प्रमाणामध्ये चांगल्या गोष्टी देखील आपल्या आयुष्यामध्ये घडाव्यात यासाठी हे उपाय अतिशय शुभ मानले जातात. म्हणूनच तुम्हाला होळीच्या दिवशी काही करणं शक्य नाही झालं, तुम्ही सत्यनारायणाची सेवा नाही केली तरी या वृक्षाच्या स्पर्शाने किंवा या वृक्षाच्या पूजनाने देखील लक्ष्मीनारायण प्रसन्न होतात. त्यामुळे हा उपाय तुम्हाला आवर्जून होळीच्या दिवशी करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता होळी प्रज्वलित करण्यापूर्वी, कारण हा एकशे चौतीस वर्षानंतर आलेला शुभ संयोग आहे. होळीच्या अग्नीमध्ये आपण नकारात्मक काही वाईट गोष्टींचा त्याग करत असतो, त्यामुळे होळी पेटवण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये करायचा आहे. आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर देखील तुम्ही पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली तरी चालते, पण बघा संध्याकाळी किंवा रात्री झाडं वृक्ष देखील झोपलेली असतात, त्यामुळे तिथे झाडांना स्पर्श करणं योग्य नाही. त्यामुळे तुम्ही होळी प्रज्वलित करण्याआधी यापैकी कोणत्याही एका झाडाला स्पर्श करून तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची प्रगती व्हायला लागेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.